पांढऱ्या शुभ्र कापसासारख्या मऊ मऊ स्पॉन्जी इडली. इडली सांबर तयार करण्यासाठी दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ तयार केलं आहे. आदल्या दिवशी चार वाजता डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे, रात्री नऊ वाजता ते वाटून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या इडल्या तयार करायच्या. अशा प्रकारे हे पीठ तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी ही अशी ठेवायची आहे आणि आता आपण त्याच्या इडल्या लावून घेऊया. जास्त घट्ट पीठ असेल तर इडल्या ह्या कडक येतात, त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, म्हणजे इडल्या अगदी मऊ मऊ येतात. आता हे पीठ छान फेटून घेऊया. सकाळच्या नाश्त्यासाठी इडली सांबार. वीस मिनटं इडल्या आपण आता स्टीम करून घेऊया. मध्ये ह्या भाज्या सेपरेट शिजवून घ्यायच्या आहेत. तुरीच्या डाळीमध्ये टाकून ह्या भाज्या शिजवायच्या नाहीत, कारण डाळ घोटताना या भाज्या त्याच्यात घोटल्या जातात, त्यामुळे भाज्या शिजवताना या सेपरेट लावून घ्यायच्या आहेत. ही तुरीची डाळ आपण सेपरेट लावून घोटून घेतली आहे, त्यात भाज्या ॲड केलेल्या नाहीत. इडल्या बघूया स्टीम झाल्या का. छान इडल्या फुगल्या आहेत, मस्त इडल्या पांढऱ्या शुभ्र तयार झाल्या आहेत. मऊ मऊ स्पॉन्जी गरमागरम इडल्या. आता आपण त्या काढून घेऊया. इडल्या एकदम गरम आहे, गरम गरम असताना इडल्या काढायच्या नाहीत, त्यामुळे त्या पटकन निघत नाहीत. थोड्याशा गार झाल्यानंतर इडल्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या इझी निघतात. इडल्या आपण काढून घेतल्या आहेत. अशा प्रकारे पांढऱ्या शुभ्र टमटमीत फुगलेल्या गरमागरम इडल्या तयार, एकदम स्पॉन्जी बघू शकता, अगदी हॉटेलमध्ये असतात तशाच. पुन्हा दुसरी पण दाखवते तुम्हाला, बघू शकता.
प्रमाण हे मी सांगितल्याप्रमाणे दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ. सांबार तयार करण्यासाठी फोडणीला तेल, मोहरी, मोहरी छान तडतडतीये, कढीपत्ता, हिंग, चिंच, सांबार मसाला, काश्मीरी तिखट रंग येण्यासाठी. प्रथम आपण भाज्या टाकून घेऊया. भाज्यांमध्ये कांदा, टमाटा, शेवग्याच्या शेंगा, दुधी भोपळा, लाल भोपळा, कोहळा, बटाटा या सगळ्या भाज्या याच्यात वापरायच्या आहे, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील. आता ही घोटून घेतलेली तुरीची डाळ ती टाकून घेऊया. मीठ. सांबार हे थोडंसं पातळच करायचं. आता हे सांबार आपण पाच मिनटं उकळून घेऊया, म्हणजे त्याच्यात चिंचेचा अर्क उतरेल. चिंच टाकली आहे म्हणून हा गुळाचा. थोडीशी कोथिंबीर. अगदी सेम हॉटेलसारखं सांबार तयार होतं, करून बघा. इडलीवरती आपण छान सांबार टाकून घेऊया. इडली सांबार तयार. अशा प्रकारे आपलं इडली सांबार तयार झालं आहे. याच्यासोबत नारळाची चटणी. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पांढऱ्या शुभ्र कापसासारख्या मऊ मऊ स्पॉन्जी इडली. सांबार.